मित्रांनो, रोज तुम्ही रोजच्या ब्लॉगला खूप सारा चांगला प्रतिसाद देत आहात आणि कालच्या तुम्ही स्टोरीमध्ये पण पाहिलं असेल की पंचवीस टनाची जी गाडी होती भरायला आली होती काल आणि ती भरून आपण आंबा त्याच्यामध्ये लोड करून पाठवलेला आहे. कर्जतसाठी हा आंबा निघालेला आहे मित्रांनो. ही दुसरी गाडी आहे तीस टनाची आणि तिसरी गाडी आपल्या लांजाच्या साईटवरती आज भरायची चालू आहे. आणि अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये आंबा भरत आहोत. तीस इंच बाय तीस इंचचा एक हजार इथला, तसेच लांजामधला तीस इंच बाय तीस इंचचा एक हजार आणि एकवीस इंच बाय एकवीस इंचचा एक हजार आणि रक्तचंदन जे आहे मित्रांनो एकवीस इंच बाय एकवीस इंच मधलं आठशे रक्तचंदन आपण भरत आहोत. या अशा पद्धतीने लोडिंग चालू आहे, पाहू शकता इथं सगळा तीस इंच बाय तीस इंचचा आता आंबा याच्यामध्ये टाकायचा चालू आहे. सहा वाजायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे सगळे गडी गेलेत आणि त्याच्यामुळे आता इथे कोणी नाहीये. ही गाडी आजच आपण लोड करणार आहोत. सहा नंतर ओव्हर टाइम करून आपण ही गाडी लोड करून पूर्णपणे आज बाहेर काढणार आहोत, कारण उद्या परत अजून एक गाडी आहे. एका गाडीमध्ये एक हजार आंबा बसत नाही, फक्त आणि फक्त एकशे सत्तर आंबा बसतो मित्रांनो, कारण दीडशे किलोची बॅग आहे. तीस इंच बाय तीस इंचची जी बॅग आहे ती दीडशे किलोची आहे. एकवीस इंच बाय एकवीस इंचची बॅग साठ किलोची आहे. साठ किलोचा जो आंबा आहे तो चारशे बसतो पंचवीस टनाला आणि हा तीस टनाच्या गाडीला आपण एकशे सत्तर या गाडीमध्ये लोड करणार आहोत. असेच नवीन नवीन रील्स बघण्यासाठी आमच्या पेजला आणि आमच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला फॉलो केलं नसेल तर आत्ताच जाऊन फॉलो करा. धन्यवाद.